सगळ्यांना. आज बघा छान की सूर्याचं दर्शन कसं खिडकीतून व्हायला लागलंय. समोर अगदी किचनच्या आपल्या कट्ट्याबरोबर समोर आपला सूर्य येतोय. किती छान आहे बघा. सकाळ सकाळ मस्त अशी सुरुवात झालेली आहे. आता आपण करत आहोत उद्याच्या नाश्त्यासाठी ह्याचा मिश्रण, म्हणजे डाळ तांदूळ आणि डाळ तांदळाचा ढोकळा. हे बघा, आता आपण करूयात. ह्याचं प्रमाण सांगते मी तुम्हाला. ह्याच्यात मी इथं 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. इथं रेशनचे तांदूळ आहेत हे. हे पाऊण वाटी आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, पाऊण वाटी, आणि 1 वाटी आपण घेतलेले चिरमुरे. चिरमुरे नसले तर आपण पोहे घेतले तरी चालतात. माझ्याकडे इथे चिरमुरे होते म्हणून 1 वाटी चिरमुरे घेतले आणि थोडीशी मेथी घेतली. मेथी ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असले तर घाला, नाही घातली तरी चालते. आता ह्या सगळ्या गोष्टी भिजत घालायची. या 2 गोष्टी, 1, 2 आणि हे 3 मेथी, हे एकत्र भिजत घालायचं आणि हे वाटायच्या आधी थोडा वेळ भिजत घालायचं. हे 4 ते 5 तास हे भिजत घालायचं आणि वाटून फर्मेंट ह्याच्या आंबवायसाठी ठेवून टाकायचं. आपण इथं तांदूळ आणि डाळीच्या ढोकळ्याचं हे मिश्रण भिजत घालत आहोत. इथं 2 वाटी मी तांदूळ घेतला आहे. त्याच्यानंतर 1 वाटी पाऊण वाटी हरभरा डाळ घेतली आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा होईल एवढं मेथी घेतली आहे. इथं पडले थोडी मेथी घालून. आता हे मिश्रण आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण हे मिश्रण धुवून घेऊयात, डाळ, तांदूळ आणि मेथ्या. हे आपण धुवून घेतले बघा. आता ह्याच्यात आपण तांदूळ आणि डाळ भिजले एवढं पाणी घालू.
एवढं पाणी घालून आपण हे भिजत ठेवूया. सकाळी ते हे भिजत घातलं होतं बघा, तांदूळ आणि डाळ, त्याच्यात आता हे चिरमुरे आपण हे घालूयात आणि एक 10 मिनटं त्याला भिजत ठेवूयात. चिरमुरे भिजायला जास्त वेळ लागत नाही. हे भिजत ठेवूया 10 मिनटं आणि 10 मिनटानंतर आपण परत हे वाटून घेऊयात. आता आपण वाटून घ्यायचं आहे. तांदूळ, डाळ आणि थोडे जिरे घातलेत आणि 2-3 हिरव्या मिरच्या आणि आलं घातले. हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. अशा पद्धतीने आपलं हे वाटून झालेलं आहे मिश्रण, तांदूळ, डाळ आणि पोह्याचं. ह्याच्यापासून आता आपण 2 पदार्थ बनवणार आहेत. ते एक म्हणजे ढोकळा आणि दुसरं ते दाखवते बन म्हणून, बन ते कसं ते दाखवते मी तुम्हाला. हे आता चवीप्रमाणे ह्यात मीठ घालून घ्यायचं. मी 2 चमचे घालते, छोटे 2 चमचे ते घालून घेते. हे आता हलवून उद्या सकाळपर्यंत फर्मंट करायला ठेवायचं. उद्या सकाळपर्यंत ते चांगलं फर्मंट होईल आणि त्याच्यानंतर आपण ढोकळा आणि दुसरा बन म्हणून आहे ते, तो कसा करायचा ते उद्या दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने हे आपण करून घ्यायचं, मिक्स करून झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण त्याचा फर्मंट झाल्यावर आपण ढोकळा आणि बन कसा करायचा ते बघूया. करू. आता हे आपण ढोकळा फुलवायसाठी आपण पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. हे बघा, हे पीठ तयार झालेलं आहे, चांगलं आंबलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, जाळी किती छान पडले बघा, चांगला आंबलेला आहे. त्याच्यानंतर हे भांडं ज्याच्यात ढोकळा करायचा त्याला मी जरा तेल लावून घेते, म्हणजे खाली चिकटायला नको. आज कारल्याच्या भाजीचा बेत आहे. हे आपण लावून घेतलं. आता आता मी दाखवते. ह्याच्यातच आपण 2 पदार्थ करणार आहे. एक तो ढोकळा आणि दुसरा आहे तो ते दाखवते मी तुम्हाला काय करणार आहे ते. असं तेल लावून घेतलं. हे बघा, आता आपण हे पीठ घेतलेलं आहे. याच्यात निम्म निम्म थोडंसं मी बाजूला काढून घेतलेलं ते वेगळं हे करायसाठी पदार्थ. आणि हा जो आहे हा आपला आता ढोकळ्यासाठी. ह्याच्यात आता तुम्ही हळद घालू शकता आपल्या इच्छेनं, मी इथं हळद घालणार नाही आहे. आणि थोडीशी साखर, चवीला फक्त साखर जराशी फक्त घालायची. आपल्याला आवडत असले तर साखर घाला, आपल्याला आवडत असल्यास साखर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. मी इथं थोडीशी साखर घालत आहे. आणि अर्धा पळी तेल घालत आहे, चिकटायला नको म्हणून टाळायला. हे आता हलवून घ्यायचं, साखर विरघळून घ्यायची. आपण पाण्याला उकळी आली का बघूया. पाण्याला चांगली उकळी आली आहे बघा. अशा पद्धतीने पाण्याला उकळी आली. आता ह्याच्यामध्ये पिठामध्ये आपण आता एवढा ह्याच्यामध्ये सोडा घालायचा आहे आणि ह्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे भांडं आपण प्रीहीट करायला ठेवूया. तेल लावलेलं भांडं याच्यामध्ये प्रीहीट करायला ठेवूया आणि हा सोडा आता हलवून घेऊया. दोन्ही प्रोसेस ह्या एकदम करायच्या. इथं प्रीहीट करायला ठेवायचं भांडं आणि इकडं सोडा घालून घ्यायचा. हे बघा, हे आपण झाकून ठेवूया. 12 मिनिटासाठी मी इथे झाकून ठेवणार आहे. 12 मिनिटानंतर आपण बघूया. अशा पद्धतीने आपला ढोकळा तयार झालाय बघा. 12 मिनिटं झालेली. आता आपण ह्याची फोडणी तयार करूया. हे बघा, चिकटत नाहीये, चांगला झालाय ढोकळा. आता ह्याची आपण फोडणी तयार करूया. तर मी एक कढई छोटी ठेवलेली आहे, त्याच्यात आपण तेल घालूया.
त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथं मोहरी, हिंग आणि जिरे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे आणि कढीपत्ता, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. यासाठी आता इथं मी मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडल्यानंतर गॅस बंद करायचा, जिरे टाकायचे आणि हा कढीपत्ता टाकायचा. त्याच्यानंतर हे हिंग टाकायचं आणि फोडणी चरचरीत तयार करून घ्यायची आणि ती फोडणी आपल्याला आता ढोकळ्यावर ओतायची. आपण आता ढोकळा कट करून घेतलेला आहे, त्याच्यावर आता ही फोडणी पसरूया. छोटी घेतो. ढोकळा तयार झाला आहे बघा, जाळी बघू शकता किती छान पडलेली आहे. याच्यात पिवळा का हळद घातली की तो पिवळा कलर येतो. अशा पद्धतीने आपला ढोकळा तयार झालेला आहे. आपल्याला कारल्याची भाजी करायची, त्यासाठी मी इथं कारली अशी लांब लांब चिरून घेतलेली आहे. त्याच्यात आपण एक चमचा मीठ पाणी सुटण्यासाठी घालायचं आणि त्याला चोळून घ्यायचं.
घ्यायचं आहे कारलं चांगलं. पाणी सुटतं त्याला, ते पाणी पूर्ण काढून घ्यायचं. बिया आहेत ते टाकून द्यायचे. आता जून बिया आहेत या. परत हे पाण्यात घालून धुवून घ्यायचं स्वच्छ, म्हणजे परत थोडाफार कडवटपणा राहिलेला असतो तो निघून जातो. आता चांगला पिळून घ्यायचा, म्हणजे राहिलेला जो कडवटपणा असेल तो निघून जाईल. जर राहिलेल्या बिया आहेत त्यासुद्धा खाली पडतात. अशा पद्धतीने कारलं धुवून घेऊयात. या कारल्याला आपण साखर, लिंबू किंवा कोकम लावायचा आणि मीठ लावून ठेवायचं. आपल्याला आवडत असेल त्या प्रमाणात कमी जास्त गोड केले, साखर घातली तरी चालते. मी तर 9 चमचे साखर घालायली. थोडंसं मीठ घालते चवीनुसार. कोकमचा आगळ घालते थोडासा.
याला हे लावून ठेवते, म्हणजे आणखीन याला पाणी सुटेल आणि आंबट गोड आतपर्यंत मुरल त्याच्यात. आणि मग आपण थोड्या वेळानं भाजी फोडणी टाकायला घ्यायची. हे आपण भाजी फोडणी टाकायला घेऊया. कारलं फोडणी टाकत आता तेल घालून घेतलेलं आहे. जिरे फोडणीला टाकायचे. त्याच्यानंतर इथे हिंग टाकायचं. त्याच्यानंतर इथं पाण्याचा हात लागला असणार आहे त्याला, त्यामुळं इथं आपण आता कांदा परतून घ्यायचा. बेसिक मसाले तर ह्याच्यात घालून घ्यायचे आपण. हळद, कांदा चांगला परतून घ्यायचा. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. कांदा भाजला की हा लसूण खिसून घेतलेला आहे बघा, साधारण 1.5 चमचा होईल एवढा लसूण खिसून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालायचा.
लसूण पण चांगला परतून घ्यायचा. आता यात आपण धना पावडर घालायची 2 चमचे. हे घालायचे लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आणि चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यात आता हे कारलं आपलं जे आपण हे साखर आणि हे लावून ठेवलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं. बारीक गॅसवर हे शिजवून घ्यायचं, हलवून घ्यायचं सगळं. मसाला वगैरे काय लागत नाही याला, प्लेन नुसता लसूण, हळद, कांदा तेवढंच घालायचं याच्यामध्ये. आता हे पाणी सुटायला लागले, ह्या पाण्यामध्ये ते शिजून निघतं. आपोआप मसाला त्याचा तयार होतोच. याच्यामध्ये आपण हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकूया. पटकन होणारी भाजी आहे. अशा पद्धतीने आपण आंबट, तिखट, गोड अशी कारल्याची भाजी शेंगदाण्याचं कूट घातलेली तयार झाली.